नमस्कार मित्रांनो, महादेव झोळ ब्लॉग मध्ये तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. आणि आज माझ्या चेहऱ्यावर तुम्हाला खूप चांगली अशी हशी दिसत असणार आहे. हशी माझ्या चेहऱ्यावर असण्याचं कारण असं आहे की आम्ही निघालेलो आहे फिरायला. होय मंडळी, खूप दिवस झालं शूटिंग शूटिंग शूटिंगची दगदग, टेन्शन, पिरपीर, कट घेणे, काय काय करणे, उग वैताग वैताग. आणि ह्या वैतागावर सोल्युशन मस्त लॉंग ड्राईव्हला फिरायला जाणे. आता फिरून येतो, मजा करतो आणि परत एकदा जोरदार काम चालू करतो. आणि हो, आपला महाराष्ट्र फिल्म प्रोडक्शन युट्यूब चॅनलवरती लाखात एक माझा जावई भाग 2 खूप चांगला सिनेमा येणार आहे, लवकरच येणार आहे, तो तुम्हाला सगळ्यांना बघायचा आहे. माझ्या बरोबर कोण कोण आहे फिरायला तुम्हाला मी दाखवतो लगेचच. पहिल्यांदाच आहे आपला दाखवा Pravin Kokare, जो स्वतः शूटिंग करतोय.
यस.
मागे तुम्हाला दिसला असेल तो सालकरी गडी ठेवलाय मी माझ्याकडं, <laughs> म्हणजेच अर्थात आपला अभिषेक राठोड आहे तो.
राठोड.
आणि आम्ही सगळेजण मस्त एन्जॉय करणार आहे. कुठे फिरायला जातोय? जिथे छत्रपती संभाजी महाराजांनी बुऱ्हाणपूर चांगलंच लुटलं होतं, तिकडे आता आम्ही फिरायला चाललोय. चला, आज आहे छत्रपती संभाजीनगरमध्ये आणि आज रात्रीचा मुक्काम आहे आमचा बुऱ्हाणपूरला. चला बघा छत्रपती संभाजीनगर कसं आहे ते. ऍक्च्युली आम्ही आता छत्रपती संभाजीनगरच्या बाहेर चाललेलो आहे, निघालेलो आहे जवळजवळ. हज हाऊस इकडे मस्त गेलेला आहे बघा एक आता. हा मित्रांनो आहे आपला दिल्ली दरवाजा. दिल्लीकडे जाण्यासाठीचा हा छत्रपती संभाजीनगर मधलं गेट म्हणून दिल्ली दरवाजा. आणि आता आम्ही निघालो थेट दिल्लीकडे. अक्षरशः मंडळी आम्ही सकाळी निघालेलो आहे इकडे कुठे जायला?
ओंकारेश्वर बुऱ्हाणपूर.
बुऱ्हाणपूरकडे जायला फिरायला सकाळी निघालेलो आहे. आणि आत्ता किती वाजले तरी मोबाईलमध्ये दाखव तुझ्या, किती वाजले दाखव? मला वाटतं चांगल्या 8:30 वाजलेत.
सेकंद दाखवतो बघा. 8:30 वाजले, 8:30.
8:30 वाजलेत म्हणजे चक्क तुम्हाला सांगतो सकाळी 7 वाजता निघलोय आपण. 7 आणि 7 12, 13, 14 तास होत आलेत आता, थोड्या वेळाने 14 तास होतील.
7 हा.
आणि अजून आम्ही महाराष्ट्रातच आहे. चकवा लागलाय मंडळी आम्हाला, चकवा.
कुठे हिंडतोय मिळत लागा ना बघा, इकडे जंगलच दिसतोय या.
कुठं हिंडतोय, कोणाचा कोणालाच मेळ लागा नाही. हे बघा, हे असा प्रवीण. बरं तुम्हाला ही रस्ता बघा, अख्खा मोकळा, गाड्या नाहीत काय नाहीत, एकदम सुनसान रस्ता आहे.
जंगल दिसतोय बघा.
आणि इकडं अशी झाडं बिड इथं,
रस्ता कुठली वळण
काय नाही, गाडी नाही काय नाही, आमची एकट्याची गाडी. आणि तिकडं सगळं मोकळं आहे, कुठल्या कुठं काय नाही. आणि ही पव्या घाबरायला लागलंय. अक्षरशः बेकार सिच्युएशन आहे. खरंच खरंच एकदम सिरियस सिच्युएशन आहे मित्रांनो. तुम्हाला वाटेल काहीतरी, पण एकदम सिरियस सिच्युएशन आहे की कुठल्या बघा एक मोटरसायकल गेली आता शिक फक्त, आणि ती पण बघत बघत गेली आमच्याकडनं.
बाबा मला घरी जायचंय.
पव्या, तो मॅप लावला होता आणि तुझ्या लावण्यामुळेच मॅप ही सगळा राडा झालाय.
काय हो? हा.
नेमका कसा लावलाय मॅप?
आता आम्ही आपलाच माहिती की बुऱ्हाणपूरचा लागला होता.
अरे मॅपला माहिती म्हणजे, पण तो लावला होता आयफोन मध्ये लावला होता. काय तुझ्या फोनचं आणि तुझं काय?
आणि आम्ही गाडीत बी लावला होता की, मग दोन्हीकडला कसा चुकल?
मला वाटतंय लय बेकारी झाली सध्या. हो का, गाडी अशी तिथंच थांबवली. आणखीन आम्ही ही झाडं बघितली, चिर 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 कसं वाजते बघा. हो का, चकवा लागलेला आहे. मंडळी, खरंच अगदी टेन्शनचं काम आहे, भीती वाटते. आता उतरायचं पण नव्हतं गाडीतनं, पण उतरलोय कसं तरी. अरे बावळट आहे का काय तू? तुला बोंबलायला काय झालं?
वाटते की.
नाही नाही, भ्या तर मला बी वाटते बरं का. एक काम करून आपण कसलं काय लावलंय बावळटपणासारखं? हा, इथं कुठंतरी गाडी आली, गाडी आली, गाडी आली.
अहो, एकच गाडी दिसली आहे.
सणाना परी पळतात गाड्या. कुठंतरी आता आम्ही इथं जवळपास जाण्याचा प्रयत्न करतो, एखाद्या हॉटेलवर बिटेलवरती थांबू. मंडळी, खरंच आता टेन्शन वाढवायचं काम आहे बरं का. एवढा मोठा हायवे, एका राज्यातून दुसऱ्या राज्यात आम्ही चाललोय आणि एका राज्यातून दुसऱ्या राज्यात जायचं म्हणल्यानंतर किती मोठा रस्ता असतो, किती सगळ्या माग आजूबाजूला लाईटा बिटा चमकलेल्या असतात, गाड्या येत असतात, जात असतात. पण इथून तुम्हाला सांगतो, काळं कुत्रं वाहत नाही. बघा, असले डबडे भूताटकीच्या गाड्या जातात. ही भूत गेल्यासारखी गाडी गेली माझ्या मागणं.
चोरट्याची बिरट्याची गाडी.
मला तर वाटतंय नक्कीच आड येऊन हाणणार आहे गावाला मस्त.
असं काय म्हणू नका गाड्या.
मी तर म्हणेन पहिल्या पाव्याला हानागड्या.
माझा काय संबंध?
अरे कसला रस्ता रे बघ पुढं.
अयो, काय हे? कसला मार्ग यो?
चालू फुसकीच्या मार्गाने चालू.
थेट कुठे जायचंय आता?
इकडे चोरटे जास्त असतात, तर रस्त्यावर गाडी थांबून हाणतात.
अय.
अभिषेक, मारायचा विचार आहे का तुझा? डायरेक्ट आम्हाला मारायचं पण सांग बाबा की अंगठी बिंगटी की भर माझी बाजारात आणली.
आयो, ए बाजारात आणली नको घेऊ. चला ये बाबा.
सगळं बंद करा आपलं पटकीनं कुठेतरी पटकीनं जेवणाची आणि झोपायची सोय कर प्रवीण आता.
येस.
माझ्या हात जोडून तुला विनंती, थांब गाडीची स्टेरिंग धरू दे. तर मंडळी, आता आम्ही आलेलो आहे महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशच्या बाउंड्रीवरती. तुम्ही बघू शकता माझ्या समोर महाराष्ट्र मध्य प्रदेशची बाउंड्री आहे. ही पाहू शकता तुम्ही महाराष्ट्र मध्य प्रदेशची बाउंड्री. तर ही आहे महाराष्ट्र मध्य प्रदेशची बाउंड्री आणि या बाउंड्रीला आम्ही आता क्रॉस करतो, MP boundary.
ब्लॉगर है भाई, ब्लॉगर, हम ब्लॉगर, यूट्यूब पे ब्लॉग बनाते हैं.
मराठी आहे की तू?
मराठी मराठी.
मराठी है, मराठी है. हो, अरे वा, छान.
हो, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
तुम्ही आधी गाडी, माझं लक्ष नसल्यामुळे तुम्ही काट्याहून गेले.
हा हा, तसं झालं.
अच्छा.
आणि आता आम्ही बाहेर आलेलो आहे. तर मंडळी, असं तसं करून आम्ही कसं तरी करून रात्री प्रवास केला. एका हॉटेलवरती, निधी हॉटेलवरती आम्ही थांबलो, तिथे जेवण केलं, झोपलो, रूम केली आणि सकाळी फ्रेश होऊन आंघोळ करून, ह्या दोघांनी आंघोळ केली, मी नाही केली, मी खरं बोलतो. आम्ही तिघंजण आता निघालेलो आहेत MP मध्ये आणि MPची बॉर्डर पण आम्ही क्रॉस केलेलं आहे.
क्रॉस केलेली.
तुम्हाला ते दिसलेच असेल मागे. आणि तुम्ही बघू शकता ह्या भागामध्ये सगळे अशा पद्धतीची शेती आहे बघा. हे असं वाटतच नाहीये की आम्ही बाहेर कुठेतरी आलेलो आहे MP मध्ये, UP मध्ये. तर हे सगळी केळी शेती हे बघून असं वाटतंय की आपण महाराष्ट्रातल्या आपल्या करमाळ्यातल्याच कुठल्या तरी एखाद्या गावात आहे की काय. सगळ्या पद्धतीची अशी शेती वगैरे आहे बघा. हे बघा, पलीकडे पण केळी आहे तिकडे, हे असं सगळं आहे.
सगळे सगळे केळी केळी गहू.
लिंबाची झाडं आहेत, अशी काही वेगळी झाडं झुडपं नाहीत, बाबळीची पण झाडं झुडपं आहेत. आणि इथली माती पण आपल्या महाराष्ट्रातल्या मातीसारखी पण जास्त काळी नाहीये.
भुईमुग लावलाय.
भुईमुग पण लावलेला आहे. आणि इकडल्या लोकांची मोस्ट मी आता विचारलं तर आडनावं पाटील आहेत, मराठांची जास्त लोकसंख्या आहे इकडल्या सुद्धा बाजूला.
बरोबर.
तर असं सगळं आहे. हे मध्य प्रदेशच्या बाउंड्रीमध्ये आम्ही आत आलेलो आहे. इकडे सकाळ सकाळ शेतीच्या कामाला काही लोक लागलेले आहेत, ते कामं सुद्धा करतायत. तर अतिशय छान वाटतंय. हे घरं आहेत अशा पद्धतीचे. हे केवळ अगदी म्हणजे कुठल्या तरी महाराष्ट्रातल्या एखाद्या गावामध्ये आल्यासारखा फील येतोय बघा, काहीच वेगळं नाही इथं. शेळ्या दिसत आहेत आपल्याला मंडळी, खूपच छान शेळ्या आहेत त्या. शेळ्या बघून घ्या शेळ्या. हे
गाडी आहे.
पलीकडेच घे, जास्त जवळ घे. शेळ्या खूप छान दिसत आहेत.
त्याला हाय बाय करा.
हाय. तर चला, अशा पद्धतीनं आजच्या दिवसाचा हा ब्लॉग मी इथे समाप्त करतो. आणि पुढे बुऱ्हाणपूरमध्ये आम्ही 30 किलोमीटरच्या आसपास राहिले बुऱ्हाणपूर. तिथे गेलो की दुसऱ्या दिवसाचा ब्लॉग सुरू करतो आणि तुम्हाला बुऱ्हाणपूरचे सगळे अपडेट्स देतो. भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत हसत राहा, मजेत राहा. जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.